देशामध्ये मागच्या वर्षभराचा जर आपण विचार केला, सर्वाधिक आयात झाली आहे ती झाली आहे पिवळ्या वाटाण्याची. सरकारनं पिवळ्या वाटाण्याची आयात मुक्त केल्यामुळं, म्हणजे कुठलंही शुल्क नसल्यामुळं देशात जानेवारीपर्यंत जवळपास 32 लाख टनांच्या दरम्यान आयात झाल्याचं सांगितलं जात आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात पिवळा वाटाणा आयात झाल्यामुळं आपल्या तूर आणि हरभऱ्याच्या बाजारावर त्याचा प्रामुख्यानं दबाव दिसून आला. आता पिवळ्या वाटाण्याची शुल्कमुक्त आयात तसंच कोणत्याही कोट्याविना आयात ही 28 फेब्रुवारीपर्यंत आहे, म्हणजे सरकारने मुदत ही 28 फेब्रुवारीपर्यंत दिली होती. आता जर समजा सरकारनं 28 फेब्रुवारी नंतरही ही मुदतवाढ वाढवली तर याचा थेट परिणाम आपल्याला तूर आणि हरभऱ्याच्या बाजारावरती दिसून येईल. आता सरकारनं 31 मार्च 2025पर्यंत हरभऱ्याची आयात देखील खुली केलेली आहे. आता आपल्याला माहिती आहे की सरकारनं हे धोरण आखल्यामुळं देशात हरभऱ्याची आयात देखील विक्रमी पातळीवर पोहोचलेली आहे. हरभऱ्याची आयात जवळपास 10.5 लाख टनांच्या दरम्यान पोहोचली आहे, की जे मागच्या वर्षी जवळपास 1.5 लाख टनांच्या दरम्यान होते. आता सरकारनं हे धोरण राबवल्यामुळं देशात मोठ्या प्रमाणात बाहेरून हरभरा आलेला आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला सध्या बाजारावरती दिसून येतोय.